नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या दुसऱ्या ब्लॉग मध्ये. आता आपण निघालोय, लोकेशन आहे आज आपलं मेरुलिंग, साताराच्या जवळ लोकेशन आहे. तर आता आपण बघा दोशीला आहे, पेट्रोल टाकून झाले, आता आपण पुढे जाऊ.
चलो.
एक नंबर मोसम आहे मस्त पैकी. आता थोडा थोडा पाऊस पडतोय. आता आम्ही अर्ध्यामध्ये पोहोचलोय. राहिलेला प्रवास आता आमचा अजून बाकी आहे. तर अजून पुढे खूप नेचर आहे, तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मध्ये पण दिसेल.
पुढच्या नाही आज व्हिडिओ दिसेल अख्ख्या ब्लॉग मध्ये. पुढच्या काय म्हणते काय याला काय कळत वापर बोलते.
पूर्ण ब्लॉग मध्ये
चला
भावांना माहिती आहे का, मॅप बघणं लय महत्वाचं आहे. आमच्या शेटला सांगितलं होतं मॅप बघायला, भाऊनं काय ऐकलं नाही. आता दीड किलोमीटर मागे परत माघारी वळून निघालोय, रस्ता चुकला आमचा. आता काय करायचं हे?
काय करायचं
आता माघारी आता परत इथनं जायचं, परत रस्ता शोधायचा. आता चार माणसांना विचारलं पाहिजे, बरोबर आहे का? आता ह्याच्यावर नाही विश्वास पण आता माझ्या विश्वास नाही, नीट बोल वापरे हे
हो जातो आता काय चालू जायचं का पुढे बाहेर?
सांगू. हातात तर पोरग खेळत होतं, टर्न मारला आम्ही आणि त्याच्या हातात होती बॅट. ते बॅट ज्यानं असली फिरवली, आता वाटलं आमच्या डोकं टाकतोय तोंडा आम्हाला. गेलो ना भाऊ, लय गेलो बेकार. वरनं हसतंय पोरग, बारा तेरा वर्षाचं बी नसेल पोरग. काय नाही भावांनो बाबा, आजकालची पोरं गावाकडची लय रगील.
तुझ्या तुझ्या आहे का?
हो. नाही नाही माझ्याकडून नाही, नाही, काय ते बोलतोय आज ऐकून नाही, शांत नाही. हे बी रगील मध्ये मोडत.
नाही ते नाही ठीक आहे ते आहे का
अहो मी हाता लागतो मामा आणि ह्यो मला म्हणतो भैया, म्हणजे बघा आता कोण रगील आणि काय, अजिबात इज्जत देत नाही काय नाही.
आहे तोंडाला म्हटली पाहिजे. हो दत्त दत्त टाकू नको.
हे आपलं ही हे बघा रस्ते
पण आता तरी काय रस आहे का रस्ते खड्ड्यात.
आता हे चांगला लागला इथं तुम्हाला. थांबा थांबा, आता पुढचा रस्ता दाखवतो, चांगला रस्ता दाखवतो इथं. गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम.
जय श्रीराम.
बॅक साईड तुम्हाला मगाशी म्हणल्याप्रमाणे आपण आता इकडं आलो, देवीचं दर्शन झालं. आता इथं बघा हे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. त्याच्याकडे नंतर मला आपण संत तुकाराम ते दुसरे संत आणि विठुराया आणि ज्ञानेश्वर माऊली असे इथं मंदिर आहे इथं एकत्र. त्यांच्या पाया पडून घेऊ आपण आता. याच्यानंतर आपण आहे ना भावांनो, आता हे मेरुलिंगचं देवदर्शन झाल्यानंतर मित्रांनो आता हे देवदर्शन झाले आपलं पूर्ण. आता आपण आहे ना इथं मेरुलिंग मध्ये बंटा पठार म्हणून आहे इथं वरती बंडा बंडा पठार आहे, तिथं जुन्या गुहा आहे ती छोट्या.
बांडा बांडा असं काहीतरी.
तिथं पहिले इथं स्थानिकांना आम्ही आता विचारलं तर ते आजोबांनी आम्हाला माहिती दिली की तिथं पहिले ऋषीमुनी वगैरे राहत होते. तर आपण आता तिथला ब्लॉक घेऊन तिथून कास पठार वगैरे सातारचे जे लोकेशन आहेत कास पठार शेत माऊली वगैरे ते दिसतात, तर आपण तिकडे जाऊया तिकडे. मित्रांनो आता आपलं मेरुलिंगमधलं महादेवांचं मंदिर झालं, दर्शन झालं. आता हे हे पलीकडची आहे ना, हे बॅक साईड आहे मंदिराची, तिथं गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तिकडं आपण नंतर जाऊया. हे साईडची बाजू हे पुरातन काळातली कमान आहे, जशी पुढे होती येताना तशी त्या साईडला पूर्ण दगडी कामकाज आहे. हे पहिल्या काळात चुन्याचा वापर करून कामकाज केलं होतं.
अरे भाई इथून घर भैया,
हे मागच्या साईडला आपण आता इथे जरा त्या साईडला लोकवस्ती येते आणि इथं हे आई रामदायनी मातेचं मंदिर आहे, ते आपण पाहू.
चप्पल काढलीच नाही भैया मी. का मी एक ब्लॉकच्या नादात माझ्या लक्षात राहीना काय लपडा. लांब का म्हणला.
हे होतं आपल्याला देवी येते का?
जागा ऋषीमुनी पहिले.
कुठले ऋषी होते तिथं? म्हणजे पहिले जुने
हां, आणि तिथून सगळं परिसर दिसतो, सातारा, प- कास पठार सगळं दिसतं तिकडून.
तिथून का?
हां,
मागच्या साईडने जायला लागतं का? तिथं नाही का रोड?
प्रत्येक
गाडी जाते? नाही नाही चालेल.
नाही नाही चालेल.
चालेल.
बंडा पठार ना.
बांडा पाठार.
भावांनो, आता आपण निघालोय बांडा पठाराच्या दिशेने. तुम्हाला मागाशी मी सांगितलं होतं, इथं मेरुलिंगवर एक मोठं बस पठार आहे, तिथं गुहा होत्या, ऋषीमुनी राहत होते. आता आपण तिथं प्रस्थान केले, आपल्याला त्या टोकाला जायचंय. तिथून आता आपण असं जाणार आहे, इथून टर्न घेऊन आपल्याला त्या दगडा दगडाच्या इथं जायचंय वर. तिथे गेल्यानंतर तिथं तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
आहे चप्पल निसट तिर पळाय ना. तिथनं आलोया इकडं घसरते एकटं चप्पल
बांडा पठार आले मित्रांनो, मला जरा दम लागलाय. भावांनो, टोळच मोठे तिथं आईच्या गावात.
लागते
हे नाही विषय काय आहे, मला माहित नव्हतं एवढी जमीन मोठी असते.
मस्त.
आता पुसली भावांनो आता पठार. आता हे तुम्ही बघू शकता, हे मोठं पठार आहे.
थांब जरा,
ह्या मागच्या साईडला तिथं गोवा होत्या, ऋषीमुनी तिथं राहत होते. आता बावन दम लागलाय समजून घ्या. विषय काय आहे तर ते आता पडतं झाल्यामुळे तर काही गोवा व्यवस्थित दिसणार नाही. पाऊस पण जास्त आहे, धुकं जास्त आहे, वारं जास्त आहे. जरा दम खातो मग तुम्हाला बाकीचं आहे.
मग परत एकदा.
हाय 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 मित्रांनो, भावांनो ऐका, विषय काय आहे, आता त्या टोकापासून आपण जर बघितलं पलीकडची साईड तर तिकडे आपल्याला कास पठार, अजिंक्य तारा त्यांचे थोडे थोडे दिसतात, व्ह्यूज दिसतात. आता काय विषय झालाय, आता इथं पाऊस आहे थोडा थोडा, त्यामुळे धुकं आलंय रिटून. धुकं जास्त आल्यामुळे आपल्याला का नाही इकडे पण भोरची साईड दिसत नाही. या साईडला भोरचं एक हे आहे, आपला धरण आहे मोठं, ते पण काय दिसत नाहीये. इथं आल्यानंतर ना भरपूर काय बघण्यासारखं होतं, पण आता ते आता धुक्याचं प्रमाण वाढल्यामुळे आपल्याला व्ह्यू जरा थोडा कमी आलाय भावांनो. पण इथं तुम्ही आला ना तर तुम्हाला लाईफ मधले टेन्शन जे काय आहे ना तुम्ही विसरून फक्त निसर्गाच्या ह्याच्यात जाणार. काय म्हणजे आनंद कशाला म्हणतात ना, इथं आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही भावांनो.
धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs> डबल गेले. <laughs> निवांती निवांती. हो हो जमतंय ना तुला भैया?
घसरते बावा रिटून राहू भ्या वाटतंय शेवाळले
तुला म्हणतो म्हणतोय तुला येत जाऊ नको, आपलं आहे का आपल्याला जपणार आहे का? हा कसा गेला तुला बिल तुला पडा होईल तुझा भाई.
नाही आपला कणखर मातीचा कणखर माणूस आहे मी.
हम्म इथं बघ कसं कसा जपत चालू बाबा, इथनं जाशील खाली.
बाई.
हा झाले झाले भावांनो. आता काय नाही खरं सांगू का भावांनो, वर येणार लय भारी वाटलं, उतरताना जरा फाटली, पण आता आलो एकदा. I I I आलो बाबा आलो. चला
आलो का हित बघ खाली अजून बघ गाणं मारी का आम्ही होय का? भैया, आपल्याला का तोंड ताब्यातच नाही का शिवी
तुझी माझी आहेत तशी
माझं तोंड ताब्यात आहे.
की बासकी आता काय मला काय सगळं दाखवायचं तू.
नाही आता जाऊ खाली राहील हित शेवटच बंद कर.
होय मी काय बोलतो शुभ भास्कर
ना?
मैं का बोलतो भावानो, it is the very very चापचूप चापचूप, it is the very sleepy sleepy. पाय घसली डोंगराव पडी डोंगरान दुखी, तो इथं हलू हलू चाली. आता आता आम्ही खाली खाली जाईल, आता आम्ही जवळ जवळ खाली पोची नाही पोची, भरपूर जाईल अजून भरपूर जाईल. आता आम्ही आता असे रस्ता शेवाळी शेवाळी, पायाला दगड टुची, पण त्याला पर्याय नशी, नुसतं जाणी
अरे भैया टोचतंय कर पायाला. फिरायचा
मस्त फिरायचं नुसतं फिरायचं.
कसलं वातावरण झाले बघ.
भावांनो विषय काय, भ्या लागायचं नाही हो, पण शर्ट जर खराब झाला आणि घरच्यांनी जर मला विचारलं तू नक्की पडला कुठं, सांगायचं काय?
हम्म. कुठं गेलतास नक्की?
मला सांगितलंय घरी काय डोंगरात बिगरात जाऊ नको, फक्त देवळ बघ खाली ये. शेतला काय हाऊस काय बांडा पठार पाहिजे, बांडा पठार बघ, बाकी काय नाही. शर्ट हे पांढरा घरी जास्तावर होईल ना का?
हा त्या भैया अक्का दिसतोय जर बन्याल बिन्याल टाकलं नाही आता.
आल्या का माझं राहिलं. अहो काय झालं सांगू का शुभम शुभम शेठ काय झालं सांगतो तुम्हाला.
लपडा लपडा झाला हो काय काय. हं.
सकाळी आलो मी रानात, रानात आलो ती माझं एक महिन्याला काल भिजावलं, आईनं घातलं होतं वाळलं, ती काय वाळलं नाही.
हं. हं. हं.
आता जीवनशेठ रानात गेलं ते औषध मारायचं, एक महिना झाला औषधात.
हा. हा.
आता काय करता मग आम्हाकडे काम चालू, चलो घूमने को जाना है, टाको शर्ट निको, अपने को क्या है
हीच तर झाला शर्ट पण बघ की बघ की चुरगाळला होता व्हायचं तरी.
बाबू. शर्ट इसलिए ना माझा वेड्या, आपण टाप मध्येच राहतो, टाप मध्ये काय कसं टाप मध्ये.
हं. भिजू ना हो.
हो हो थांबे थोबाडाव जाईल काम इथं मला भ्या वाटते जम. आता नाही का, आता नाही आपण लवत, आता वाघ निवांत चाललाय, काय विषय नाही.
करू बंद आता.
आता वाघ आहे ना, थांब जरा, वाघाला इथं जरा टेन्शन आहे. नाही वाघाला नाही टेन्शन. हो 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 गेला गेला गेला.
ह्यू.
नक्की बंद आता का सगळं दाखव फिलिंग टाका.
कर पण.
आता आम्ही आता वरून आलोय, धडपडत तडपडत कसं का होईना घसरत घुसरत आलोय. आता मंडळी इकडे या, तुम्हाला एक इथलं मेरुलिंग मधलं आहे ना एक विशिष्ट असे आहे ना स्थान दाखवतो. हे तुम्हाला बघून कुंड वाटेल, पण ऍक्च्युली हे पाण्याचं कुंड आहे. आता पहिले स्वच्छ होतं पाणी, पण आता सफाई म्हणा किंवा लोकांच्या बदलत्या सवयीमुळे हे घाण झालेले. पण हे पुरातन काळातलं दगडी कामकाज केलेलं कुंड आहे. या कुंडाचं वैशिष्ट्य असं आहे, तुम्हाला गंमत दाखवतो. हे जे तुम्ही बघताय ह्याच्या खोल्या आहेत, ह्या पुरातन काळातल्या खोल्या आहेत. इथे एक मंदिर आहे, दोन मंदिर आहेत इथं. या पुढे तुम्हाला दाखवतो. ते आपले गणपती गणपती आहे. आणि इकडे बघायला गेलं तर इथे एक देवी आहे. त्या देवीचं भावानं मला नाव माहित नाहीये, पण हे असे दोन खोले आपले काय देवळी टाईप येतं, चारी बाजू पाच सहा आहे. म्हणजे इथं तुम्ही बघू शकता हे जे आहे ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे खांब आता थोडं जास्त दिवस झाल्यामुळे हे इकडची बाजू टेकलेली, पण ऍक्च्युली हे ना पहिले ह्याचा आणि ह्याचा काही संबंध नव्हता. इथं दोन एम एम असं रिक्त जागा होती, तर आपण आहे ना इकडून सरळ तिकडचं बघू शकत होतो. पण आता तिथं हे पाल बसली जाऊन द्या. ते आता एक साडेतीनशे चारशे वर्ष जुनं आहे वास्तू. खरी गंमत तुम्हाला दाखवायची राहिली. आता हे जे तुम्ही बघताय ऍक्च्युली हे जे तुम्ही कोबा बघताय, हा कोबाच्या खाली इथं अशी एक विहीर आहे. हे आतमध्ये या इकडे तुम्हाला दाखवतो, या कुंडातून दिसते. हे बघा, हे जे ऍक्च्युली ह्याच्या खाली एक कुंड आहे, जे तसं ते कुंड आहे ना तेच तसं हे कुंड आहे.
निळ पण दिसते बघ.
इथलं पाणी याचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही उन्हाळ्यात जरी आला तर इथलं पाणी तुम्हाला कायम दिसतं. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की हे पाणी कधी आटत नाही तुम्हाला. तुम्ही कुठेही हिवाळा, पावसाळा, उन्हाळा या तीन ऋतूमध्ये तुम्हाला हे पाणी तुम्हाला इथं आढळणारच. आणि ह्याच्यावर कोबा टाकायचे कारण काय आहे, इथं लहान मुलं म्हणा, म्हातारे कोतारे माणसं जास्त आहेत, गुरुडोर इथल्या आता लोकांची इथं माणसं राहणार आहे ती. तर हे जेव्हा ओपन असतं तेव्हा कुठं गुरु म्हणा, लहान मुलं म्हणा, तर त्यात पडायची शक्यता होती, म्हणून त्याच्यावर नाही आवरून टाकले. तर असा हा आपला आजचा ब्लॉग आहे. अजून एक दाखवायचं म्हणजे इथं छोटी छोटी मंदिर आहेत. आता हे इथं काय झाले, आता हे जास्त गवत वगैरे झाल्यामुळे दिसून येत नाहीये. इथे बघा, इथं छोटे एक मंदिर आहे, त्यात आपली महादेवांची पिंड आहे. आणि ह्या साईडला पुन्हा एकदा आहे ना, इथं आता झाडे आहे खूप, पुढे जायला भीती वाटते, काय आता कसे जीव प्राणी असू शकतात त्यात. इथं पण एक देव आहे, मंदिर आहे, पण ते बघा तुम्ही बघू शकता. थोडं दाखवायचा प्रयत्न केला मी पुढे जाऊन, तर ते साफसफाई नाहीये, चालतंय एवढं तेवढं. पुरातन खात्याचं तर लक्ष नाही, त्याला आपण काय करणार. ठीक आहे, तर आपलं ओके, चला भेटू मग.
आपला मित्रांनो ब्लॉग संपलाय. आता उद्या भेटू नव्या वेळेत, नव्या ठिकाणी, नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या माणसाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. चला मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये.